गुड इव्हिनिंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Kokan_batle_vadi या चॅनलवर. आजचा ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळी केला आहे चालू.
तर आता पाऊस नाही तर आम्ही चाललोय.
दिवसभर पाऊस पडत होता, त्यामुळे आम्ही कुठे बाहेर गेलो नव्हतो. आता डायरेक्ट संध्याकाळ म्हणून आम्ही आता जरा पाऊस थांबलाय म्हणून जातो आम्ही सानेमा फिरायला. आमचे फंटर लोक पण येतात, खालीच आहेत.
फंटर लोक आता कुठे कुठे गेले ते येतील. एक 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 गेला केस कापायला, एक गेला कॉलेजला, तो कॉलेजवरून येईल तिथे डायरेक्ट. आम्ही तोपर्यंत ऑर्डर करून ठेवतो.
हा.
चाललोय बुकाटी घेऊन, त्याच्यामध्ये टाकायचं पेट्रोल, तिकडे अजून जायचं. बुकाटी घेऊन,
बघा आता मित्रांनो, आम्ही आता आमच्या गाडीवरून जात आहोत.
त्याचं नाव काय? बुकाटी.
बघा कशी आहे आमची बुगाटी, चांगली वाटल्यास लाईक करा त्या बुगाटीला पण.
<laughs>
आमच्या गावाचं पावसामुळे सध्याचं आता वातावरण असं झालं आहे.
हॅलो, बस,
चला आता आम्ही चाललो आहोत सानेवर फिरायला.
चलो बाय बाय. 5 सेकंदाचं कर बस. दाखव आधी.
पावसामुळे खूप घाण वातावरण झालेलं आहे आणि भाताची पण नासधूस झालेली आहे. इथंच शेतातच लोक भात जोडतायत. 2-3 दिवसात पाऊस पडल्यामुळे खूप भाताची नासधूस झालेली आहे. खूप वातावरण बिघडले आहे. त्या ही बघा आमची चक्कीवाली दिदी. आमच्या आता बुगाटीमध्ये पेट्रोल आहे, तर आता तिला पेट्रोल टाकायला जात आहोत आम्ही.
पाणी पाजून आले.
आता थोड्याच वेळाने आमच्या स्थानावर पोहोचू, तुम्हाला स्थान दाखवण्यात. हे बघा, ही आमची शाळा आणि त्या साईडला आहे आमचं मंदिर, तुम्ही बघू शकता.
आता मंदिरात एंट्री मारतात.
आता मंदिरामध्ये आम्ही जाऊ शकतो,
मंदिरात लांबूनच दर्शन घे. हा, लांब जरा लांबूनच बघून येतो.
हे बघू शकता तुम्ही.
मंदिरात जायचे पण एक वार बघून जावं लागेल, ते पण आंघोळ करून जावं लागेल.
होय, आता आम्ही काय
तिकडे नको.
आम्ही मंदिरात पोहोचलोय. तुम्ही आता आमचं मंदिर बघू शकता.
मंदिरात एक दिवशी जावा. जास्त नको, वरवर बघ, पुढे नको जाऊ. आमच्या गावात सोमेश्वराचं मंदिर आहे म्हणून आम्ही जाणार आहोत सोमवारी. सगळ्या पोरांना जायचं ते मंदिरात, तर सोमवारी जाणार आहोत. बघू, तुम्हाला दाखवेनच कसं काय आतमध्ये आहे ते. तर भेटूया मग आपण डायरेक्ट थोड्या वेळात, जेव्हा आपण पेट्रोल टाकायला जाऊ तेव्हा.
आता आम्ही दोघं पेट्रोल पंपावर जात आहात, तर तुम्हाला दाखवू आम्ही पेट्रोल पंप कसा आहे. आता आम्ही पोहोचलोय आमच्या नांदगावच्या मिलवरती.
ते आता करत आहोत.
आता आम्ही जुगाड करतो, आमच्याकडे काय ते टाकायला नाही, मग दुसऱ्या बॉटल आम्ही ट्रान्सफर करून घेतो. बघा आता आमचा एक कोणतरी इथं केस कापतोय, तो तुम्हाला दाखवतो. तो बघा, तो तिथं बसलाय.
आम्ही आता बसलो टाइमपास करायला. आता आमचा चौथा फलटण येईल अशी आम्हाला बातमी लागली. बघू तो कधी येतो. आता आमचा चौथा फंटर कसा येतोय. सुसा कॉलेजला गेलेला, तिकडून मावशीकडे जाऊन तो आलाय. बघूया आता काय करतो तो, काय खिलवतो का नाही. आमच्या बाटलेवाडीतल्या तुम्ही पाहू शकता एकदम दोनच गाड्या आहेत, जास्त काही गाड्या नाहीत. जास्त गाड्या आमच्याकडे येतात ही कधी येतात रे आपल्याकडे गणपतीला. आता आम्ही पैसे झोलमाल करून आम्ही सोय करतो वडापाव खाण्याची. बघूया किती भेटते चिल्लर, कोणाकडे काय काय निघतंय ते खा.
हे सगळे माझेच, हे सगळे, हे बघा, हे सगळे माझे पैसे आहेत.
हां
कुठे गेले रे? हे बघा, हे बघा, हे बघा.
सापडत नाही, सापडत नाही. एक एक चिल्लर चिल्लर जमा करून आणलेली आहे. बघू.
बघा, आमचं एक फलटण केस कापतोय म्हणून त्याला उशीर होणार म्हणून आम्ही एक राईड घेऊन येत आहोत. आता आम्ही साने पोचलोय. तुम्ही आमची सान पाहू शकता. हॉटेलमध्ये गर्दी आहे म्हणून आम्ही जरा तिघं बाहेर बसलेलो. आमचा एक फंटर येतोय तो सर हॉटेलची गर्दी पण कमी होईल. आता आम्ही वडापाव खाऊन घरी जातो तेवढ्यात आम्हाला पाऊस भेटला म्हणून आम्ही थोडंसं इथं थांबलेलं आहे.
आणि हा भेटला
तुम्ही बघू शकता आम्ही तिघं पण. आमचा एक फंटर येतोय पाटणा अजून. बघा, यानं केस कापलं नाही का मुसलमानासारखं ठेवा ना खाली.
बोकडा पाणी दिसतोय.
बघा बघा, आता आम्ही चक्कीवालीच्या तिथं आलेला आहे. हे बघा, आता इथनं दळण घेऊन आम्ही जातो तर घरात. आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, ह्याच्याकडे एक दळण आहे आणि ह्याच्याकडे एक दळण आहे खाली.
दिसत नाही ते
प्लॅस्टिक ते तुम्हाला समजेलच का?
आता आम्ही घरात गेलो, एक युनिक डिश बनवणार आहोत, ते तुम्हाला दाखवू कसं बनवतात, कशा प्रकारे ते बनवतात. आता डायरेक्ट भेटू रात्री.
तुला म्हणून आलो होता.
ए काय म्हणते बाबा, काय म्हटलेलो? 60 ना?
60. हा लाकडाचा 60.
मी ग बाई, आता निवडणूक कशी यायची?
तर काय काय पडणार आहे तुला वाटलं?
स्टार्टिंग प्रोसेस, मानाच्या काट्या.
करतात ते पहिले तुला. तुला काय मग तवा नाही बसणार, काय बसेल?
हो, त्याच्यात हो, खाली तसं जाणार नाही तुला तेवढंच. हो.
असं भोगवण्यासारखं.
नाही.
बांबूच्या काट्यांवरती आम्ही टाकतो किसवा. काय किसवा ना बाबा?
हा, किसर.
हा, बघूया. पातोल्याचा मेन इन्ग्रेडियंट तवस म्हणजेच काकडी. त्याच्या खाली जाणार आहे पाणी.
आमच्या पदार्थातील दुसरा पदार्थ म्हणजेच गूळ.
आता काय मला मिरची आणायची आहे.
आम्ही काकडी टाकली किसून.
अर्धा किलो मिरची, जायफळ,
तिसरा पदार्थ आमचा एलची.
वेलची, गूळ, मीठ.
हा, अजून काय काय टाकायचं त्याच्यात?
आता ते पीठ.
अजून?
तेवढं. आता पाणी कशाला? पाणी दोन ही बघ.
हा.
थांब, मी दिसत अशी आणि इथं कापायची.
कसली पानं आहेत?
हल्दीची.
हा, माझं थोडंसं योगदान म्हणून मी पानं घेतलीत कापायला. थोडी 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 करून कापतोय.
पानान भाता.
हा.
काकाच काय म्हणतो?
आयन घेतल्यानंतर पीठ मळून आता ते लावणार आपण पानावर.
हा, कापायचं.
आयन केल्यानंतर पहिला पातोला त्याची प्रोसेस दाखवतो नंतर. हे बघून घ्या आधी कसं आहे ते.
हा.
हा, अंगाशी. आता हे डायरेक्ट जाणार शिजायला एक साथ सगळं झालं.
हा. पान घेतलं पहिलं, पाणी लावलं.
हा हा, नाही, त्याच्यानंतर पाणी लावून ते पातळ करायचं ना.
काकाच काय म्हणतोय? येतोय म्हणतोय. पीठ, हा, पीठ टाकायचं.
हा हा, हे आमचा काय जुना जुना पदार्थ.
हा, त्यांना तेव्हा तेलं बिलं कुठं बा मिळत होती.
हो, सोप्यात सोपं काम, बिना तेलाचं काम.
मग आता सारखं आहे. आणि शेंगा शेंगा मस्त पैकी त्यांना.
आई पण करते, ती फर्स्ट टाइम करते.
हो हो, असं असं काय. हा,
चांगला वडा झालाय. टोपाच्या वर हळदीचं पान. आता लावायचे डोंगर.
बघ, धरायला लाग ना पप्या.
हो
हे करायची उभी. एकदा उभं झालं झालं.
हा,
दोनदा काढा, डबल चांगलं शिजवा.
ते त्याला खायचे.
हे असे टाकायचे टोपात, लावायचे कसे डोंगर लावायचे म्हणजे कसे शिजतील चांगली. आई लावते आता डोंगर. पहिले एक शिजून झाले असे, आता हे थंड झाल्यावर खायचे. डोंगर बघा, अशा प्रकारे डोंगर तयार झालेला आहे. हवा नको जायला म्हणून टोप ठेवायचा. हा, म्हणजे वाफेने शिजणार ते.
आता मी फक्त पाचोले.
हा
पाचोले म्हणजे कोकणची एक युनिक डिश आहे मालवणीतला.
हा, कशी आहे टेस्ट, कशी आहे?
ती मस्त लागते, तुम्ही पण एकदा करून खाऊ शकता.
म्हणजे हा, आता मी पत्तन खेळायला बसलोय. बघू किती वाजले तरी आता 11 वाजले ना, रात्रीचे 11 वाजलेत. व्हिडिओ इथेच संपवतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.